हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका न्यू व्हिडिओमध्ये. तर टायटल तर तुम्ही थंबनेल वाचलंच असेल आजचा ब्लॉग कोणता आहे तो. तर आज mi mavshi झालेली आहे आणि मला खूप खूप आनंद होत आहे. मी सेकंड टाईम मावशी झालेली आहे मी, आणि मावशी होण्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. तर हा व्हिडिओ जो आहे तो एक महिना पूर्वीचा आहे, कारण मागच्या महिन्यामध्ये गुरुपौर्णिमेला तिची डिलिव्हरी झालेली आहे आणि एकदम चांगल्या मुहूर्तावर बाळ जन्माला आलेला आहे. तर सगळ्यांना खूप जास्त आनंद झालेला आहे. पहिली मुलगी आहे तिला एक मोठी, आणि आता सेकंड मुलगा झालेला आहे. त्यामुळे सगळं घरातलं वातावरण एकदम आनंदी आनंद आहे आणि आम्ही सगळे खुश आहोत. म्हणजे एकदम नाही का, मावशी होण्याचा आनंद तर वेगळाच आहे, एकदम म्हणजे भारी वाटतं. आणि मी गावी होते माझ्या सासरी, मग तिथून मी गेले, तिची डिलिव्हरी झाली तिथे गेले मी दवाखान्यामध्ये आणि मग 4-5 दिवस मी तिथे थांबले माहेरी, कारण माहेर जवळच होतं आणि मम्मीला पण थोडीशी मदत होईल, त्यामुळे मग मी तिथे थांबले होते 4-5 दिवस. पाचव्या दिवशी मग मी आले आणि झालं असं की डिलिव्हरी थोडी लवकरच झाली, कारण आहे ना तिच्या म्हणजे पोटामध्ये ना पाणी कमी पडत होतं, जरा पाणी कमी झालं होतं. तर डॉक्टर म्हटले सीझरच करावा लागेल. पहिली तिची नॉर्मल डिलिव्हरी आहे आणि पाणी कमी असल्यामुळं तिची सीझर होईल असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि तरी ती थांबा म्हणत होती 7-8 दिवस नॉर्मल होईल म्हणून. तिच्या डिलिव्हरीला 15 दिवस अजून टाईम होता, पण सगळे म्हटले अजून 8 दिवस जर थांबलो तर म्हणजे काही पण समस्या म्हणजे होऊ शकते ना, काही पण प्रॉब्लेम येऊ शकतात. तर त्याच्यामुळे सगळे म्हटले आताच करून टाकूयात नाही का, डिलिव्हरीनंतर काही प्रॉब्लेम नको नाही का, एवढे दिवस आपण वाट बघणार बाळाची आणि जर नंतर काही प्रॉब्लेम झाला तर नाही का. तर मग त्यामुळे तिची डिलिव्हरी 15 दिवस अगोदरच झाली आणि मग गुरुपौर्णिमेलाच करायचं ठरलं म्हणजे एकदम. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्याचा जन्म, आता सध्या त्याचं नाव अगस्त्य ठेवलेलं आहे आणि त्याचा जन्म 10:15 ते 10:30च्या दरम्यान झालेला आहे. आणि खूप छान आहे बाळ, एकदम भारी, दीदीवरच गेलेला आहे म्हणजे कलर वगैरे, आणि दिसायला तर ते दाजींसारखंच दिसते. <laughs> दोन्ही पण पोरं दाजींवरच दिसायला गेलेले आहेत. आणि कलर याचा थोडासा म्हणजे आहे गोरा वगैरे चांगला आहे कलर.
खूप. आणि मेन म्हणजे डिलेवरी एकदम सुखरूप झाली, ते महत्त्वाचं नाही का, डिलेवरी होईल. आणि त्या बाळाचं वजन 9-600 भरलं होतं. आता 15 दिवसामध्ये ते 2.5-2.75पर्यंत गेलं असतं, पण त्यात पाणी कमी पडल्यामुळं मग ती डिलेवरी आम्हाला करावा लागली ती होता. आणि तिथलचे मी काही थोडे थोडे व्हिडिओ काढलेला आहे डिलेवरीचा, जास्त नाही काही काढलेला, कारण साहेबा म्हटले इथं व्हिडिओ वगैरे काही काढू नको, नाही कोणाला आवडतं नाही आवडत, तर त्यामुळे मग नाही काढला मी. पण तरी पण मी थोडासा काढलेला आहे व्हिडिओ, तर तुम्ही बघा आणि या पुढचा ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर
हॅलो, mi mavshi zale.
हाय, मी मामा झालो. काका. ईशू म्हणतो बहीण मी बहीण झाले.
काका बोला काका.
मी बहीण झाले.
#मामा.
तर इथे बाहेर बसलो होतो आणि यांचं पाक खायचं काम चाललेलं आहे. स्वप्नील, अनिकेत, इशू, काव्या यांचं खायचं काम चाललेलं आहे.
प्रॉब्लेम नको बाबा. नाही, वर्षातून एकदा बरोबर.
आणि इथे बघा दीदी तिला बाहेर आणलं होतं आणि मम्मी आणि तिची सासूबाई होत्या आणि तिथं आजी आणि मामी आलेली होती. आणि तिची सासूबाई 5 दिवस हॉस्पिटलमध्येच होत्या.
आम्ही आता चाललो आहे बाजार आणायला.
गीतांजली मेथी खायची का?
आता बोलत नाही, आता आम्ही वडापाव खाणार आहे. वडापाव. हा ना, खावा खावा. आता वडापाव खाऊन झालाय. आता आम्ही जाणार आहोत. आज रविवारचा बाजार आहे, त्यामुळे आम्ही आता बाजारात जाणार आहोत. चला मग तुम्हाला दाखवते मी आमच्याकडे आमच्या गावचा रविवारचा बाजार कसा भरतो.
तर समोर जे तुम्ही पाहत आहे तर ती पार्लरची वेस आहे आणि इथूनच बाजार भरायला सुरुवात होते. आणि त्याच्यासमोर हनुमान मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता रोकडेश्वर हनुमान मंदिर आहे. आणि आता आम्ही आतमध्ये चाललो आहे जिथून एंट्री होत आहे.
मी पुढं चालली आहे. मेथी पण स्वस्त झाली असणार आहे ना? मेथी कोथिंबीर.
10ला 2 गाडे. आम्ही तर लहान असताना यायचो आप्पा बरोबर. आता त्यावर किती वर्ष झालेत नाही आले. <laughs> हा, आता शेतातच आपला भाजीपाला भरत असतो.
कोण नाही येत बाजारात. मी तर बघितलं किती दिवस झाले, आता उगाच आलं म्हणून बटाटे नाही राहिले आम्हाला. शेतातच करते मी.
हा तेच ना.
चला 60 ला किलो, 60 ला किलो मोसंबी.
इकडं मिठाईचे दुकान आहे.
तर त्याच्या बाजूला मिठाईचे दुकान आहे, शेव वगैरे असे मिठाई जिलेबी वगैरे असं तिथे भेटतं. आणि शेव तर पारनेरची शेव एकदम भारी लागते, खूप मला तर खूप आवडते शेव. आणि मामीला भाजीपाला घ्यायचा होता म्हणून मग आम्ही भाजीपाला घ्यायला आलतो बाजारामध्ये. इथे रविवारचा बाजार भरलेला जातो आणि ते एकदम फ्रेश असे भाजीपाला होता, एकदम कोथिंबीर वगैरे चांगली फ्रेश होते. आणि शहरात एवढं फ्रेश नसतात भाजीपाला आणि महाग तर खूपच असतात. तसं गावाकडे आपलं भाजीपाला वगैरे पण स्वस्त असतो आणि फ्रेश पण असतो, एकदम ताजातवाना. तर भाजीपाला घेऊन झाल्यानंतर आम्ही नंतर गेलो पाणीपुरी खायला. बऱ्याच वर्षांनी मी पारनेरची पाणीपुरी खात आहे, नाही तर आणि बाहेरची सुद्धा, कारण आजकाल मला येते त्यामुळे मी घरातच बनवते पाणीपुरी. आणि बाहेरची पण छान होती.
Hello friends, welcome to my channel. तर आज एकदम रिमझिम पाऊस चालू, तुम्ही पाहू शकता किती या पाऊस चालू आहे. 4-5 दिवस झाले सेम असंच वातावरण आहे पावसाचं. आणि काय मग अनिकेत, काय खा वाटतंय तुला?
आता तर रिमझिम पाऊस चालू झालाय. चला आपण गरम गरम भजे खाऊया.
चला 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 बनूया, चलो चलो
चला चला चला, खमखमीत भजे खाऊया. चला.
चला.
भाऊ आणि बहिणीचं अतूट नातं, एकमेकांना बघून रडायला येत आहे. रडू नका. कांदा फक्त एक कारण असून मेन कारण तर रडण्याचं आहे. नका रडू, जाऊ द्या, हसू नका, नको रडू, जाऊ दे. कांदा माणसांना भावनिक करत असतो.
आणि बाहेर खूप पाऊस चालू होता, रिमझिम रिमझिम दिवसभर पाऊस चालू होता आणि त्यामुळे भजी खायची इच्छा तर सगळ्यांनाच होते. तर त्यामुळे आम्ही भजी करण्याचा बेत केला संध्याकाळी 5 वाजता. आणि स्वप्नील म्हटलं आज मी बनवतो माझ्या हाताने भजे, तर त्यामुळे तो बनवत आहे भजे. आणि नंतर
कोण आहे रे शंभू?
कोण आहे?
कोण आहे?
मी कोण आहे? मी कोण आहे? ऐ टमाटे, मी कोण आहे?
सांग ना.
<laughs> चला, कोण? नीट सांग कोण आहे?
अंड्या मामा.
कोणाचा आहे?
ते घेतलं ते बेसन पीठ.
कोणा?
बेसन पीठ कुठं आपल्याकडे?
ते नाही टाकायचं.
तेल ठेव ना तोपर्यंत तापायला.
हो पूजा, त्याच्यात मिरची पण, हळद मिरची टाकली का तू?
नाही टाकलं अजून.
टाक ना मग.
दीपाली जाईल तिचं भूक.
इथे आमचा अनिकेत भजींची वाट पाहत आहे. इकडे भजे होत आहेत.
ठीक आहे बरं.
आता कडेच दाखवायची तो मोठं.
बस का?
भजे एकदम कुरकुरीत झालते आणि एकदम टेस्टी झालते, छान बनवले होते स्वप्नीलने. नंतर मीच टाकले आणि मग बनवले बाकीचे सर्व भजे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तर आम्ही आता भजे एन्जॉय करतो मस्तपैकी. आणि नंतर थोडा व्हिडिओ काढला, खाण्याच्या नादात लक्षातच नाही राहिलं व्हिडिओ काढायचं भज्यांचा. आणि शंभू डान्स करत होता कारण गाणं लागलं होतं, त्याच्यामुळे म्यूट केला आवाज थोडासा. तर चला मग बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.